कानपूरच्या लालूपुरा गावात वासनेच्या आहारी जाऊन नात्याला काळीमा फासणारी घटना घडली. एक मामी आपल्याच भाच्याच्या प्रेमात पडली. अनैतिक संबंधात अडथळा नको म्हणून बायकोने भाच्याच्या मदतीने नवऱ्याला संपवले. तब्बल 311 दिवस हे सत्य जगासमोर लपून राहिलं. पण ते बोलतात ना, सत्य जास्त काळ लपून राहत नाही. शेवटी या खुनाचा उलगडा झालाच. ते सत्य समोर कसं आलं आणि सगळ्या घटनेचा उलगडा कसा झाला हेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी विशाल आणि तुम्ही पाहत आहात vishay aaplach aahe. कानपूरच्या सचेंडी तालुक्यातील लालूपुरा गावात दिवाळी साजरी होत होती. प्रत्येक घर दिव्यांनी उजळलं होतं. कुणी मिठाई वाटत होतं तर कुणी रांगोळ्या काढत होतं. गावचं वातावरण पूर्ण उजळून निघालं होतं. पण या उत्साहाच्या मधोमध एका छोट्याशा घराच्या चार भिंतीत मात्र वेगळाच खेळ सुरू होता. तो खेळ होता विश्वासघाताचा, वासनेचा आणि खुनाचा. शिववीर नावाचा माणूस मेहनती, साधा आणि भोळसट स्वभावाचा. त्याची बायको लक्ष्मी. पहिल्या नजरेला ती अगदी साधी, घर सांभाळणारी स्त्री दिसायची, पण तिच्या मनात बरंच काही दडलेलं होतं. लक्ष्मीचं लक्ष मात्र दुसरीकडे होतं. शिववीरचा भाचा अमित. अमित आणि लक्ष्मीचं नातं सुरुवातीला मामी भाच्याचं होतं, पण हळूहळू त्या नात्याने सीमारेषा तोडल्या. घरातल्या मंडळींच्या नजरेतून लपून दोघंही चोरून भेटायला लागले. फोन कॉल्स, लहान सहान बहाणे आणि मग चोरटे क्षण. अख्ख्या गावाला त्यांच्या नात्याची कानकून लागली होती. एक वेळ अशी आली की लक्ष्मीला आपल्या पतीचं अस्तित्व ओझं वाटू लागलं. तिच्यासाठी तो अडथळा बनत होता आणि इथेच जन्माला आला एक कट. कट ज्यात फसवणूक होती, विश्वासघात होता आणि एका निर्दोष जीवाचा अंत ठरला होता. दिवाळीच्या रात्रीचं ते दृश्य. शिववीर कामावरनं दमून घरी आला होता. लक्ष्मीने त्याच्यासाठी जेवण वाढलं, हसतमुखाने पाणीसुद्धा दिलं, पण त्या हसऱ्या चेहऱ्यामागे काळोख दडला होता. जेवताना शिववीरला कल्पनाही नव्हती की त्याच्या आयुष्यातले हे अखेरचे घास आहेत. ग्लासमध्ये पाणी ओतताना लक्ष्मीने त्यात झोपेची गोळी टाकली. काही वेळातच शिववीरच्या डोळ्यांवर झोप येऊ लागली. त्याच्यासाठी ती थकव्याची झोप होती, पण खरी झोप मात्र कायमची होती. बाहेर फटाक्यांचा आवाज सुरू होता. आकाशात दिवाळीचे दिवे चमकत होते, पण घराच्या खोलीत मृत्यूचं सावट पसरलं होतं. लक्ष्मीने खिडकीकडे पाहिलं. कुणी आसपास नाही याची खात्री केली. मग दरवाजातून आत आला अमित. त्याच्या हातात होता लोखंडी रॉड. शिववीर झोपेत गुंग होता, अजाण होता, निष्पाप होता. अमित हळूहळू पुढे आला. लक्ष्मीच्या डोळ्यात एक विकृत चमक होती. अचानक एक जोरदार आवाज आला. लोखंडी रॉड थेट शिववीरच्या डोक्यात आपटला. पहिल्याच फटक्यात रक्त उडालं. शिववीर तडफडला नाही, ओरडला नाही, कारण तो अर्धवट शुद्धीत होता. दुसऱ्याच फटक्याने सगळं काही संपलं होतं. त्या क्षणी लक्ष्मीच्या पतीचा अंत झाला होता. बाहेर गावात लोक दिवाळी साजरी करत होते, पण एका घरात नवऱ्याचं आयुष्य कायमचं विझवलं जात होतं. जमिनीवर रक्ताच्या डागांमध्ये पडलेल्या शिववीर आता निष्प्राण होता. लक्ष्मीच्या चेहऱ्यावर भीतीपेक्षा सुटकेची छटा जास्त होती. जणू तिच्या डोक्यावरचं ओझं आता हलकं झालं होतं.
अमित मामीला म्हणाला, मामी आता पुढे काय करायचं, कुठे लपवायचं त्याला? पण लक्ष्मीने आधीच सगळं ठरवून ठेवलं होतं. त्या रात्री घराच्या मागच्या अंगणात दोघांनी एक मोठा खड्डा खणायला सुरुवात केली. प्रत्येक फावड्यांच्या वारासोबत त्यांच्या छातीवरचं ओझं हलकं होत होतं. काही तासांच्या मेहनतीनंतर खड्डा तयार करून त्यात मृतदेह टाकला आणि मृतदेहाचं लवकर विघटन व्हावं यासाठी त्याच्यावर तब्बल 12 किलो मीठ टाकलं गेलं. आपल्या भारतात जुन्या काळापासून एक समज आहे की मीठ मृतदेहाचं विघटन लवकर करतं आणि इथे दिवाळीच्या रात्री लक्ष्मीने स्वतःच्या नवऱ्याचा माग उमटू नये म्हणून त्याला मिठात गाडलं. पण दुसऱ्या दिवशी सकाळी शिववीर घरात दिसला नाही, शोधून पण मुलगा सापडत नाही म्हणून ती धास्तावली. शिववीरच्या म्हाताऱ्या आईने सुनेला विचारलं, माझा मुलगा कुठे आहे? काल रात्री तर तो घरीच होता ना? मग लक्ष्मीने चेहऱ्यावर खोटं हसू आणलं आणि ती म्हणाली की तो गुजरातला कामासाठी गेलाय, अचानक काम आलं म्हणून तो गेलाय. म्हाताऱ्या आईला आधीच मामी भाच्याच्या नात्यावर संशय होताच. ती पुन्हा पुन्हा मुलाबद्दल विचारत राहिली, पण सून मात्र नवरा गुजरातला कामाला गेल्याचं सांगत राहिली. बघता बघता दिवस आठवड्यात गेले, आठवडे महिन्यात, पण शिववीर मात्र परतलाच नाही. आईचं मन पोखरत राहिलं. तिच्या मनाला एक शंकेचा काटा लागला होता, सून आणि भाच्यानेच काहीतरी केल्याचा. तिने थेट पोलीस स्टेशन गाठलं. माझा मुलगा गायब झालाय, माझ्या सुनेवर मला विश्वास नाही, काहीतरी घडलंय. पण पोलिसांनी त्या म्हाताऱ्या आईला डावललं. तो कामालाच गेला असणार म्हणत तक्रार लिहून घेतलीच नाही. आई पोलीस स्टेशनच्या फेऱ्या मारत राहिली, पण प्रत्येक वेळी तिला नकारच मिळाला. दिवस सरले, शिववीरचा काहीच पत्ता लागला नाही. पण ती म्हातारी आई हार मानणारी नव्हती. शेवटी तिने थेट पोलीस कमिशनरकडे धाव घेतली. तिने कमिशनरांना मुलगा अचानक गायब झाला, सून सतत खोटं बोलते आणि भाच्यावरचा संशय. कमिशनरनं तिचं सगळं नीट ऐकलं आणि FIR दाखल करून घेतली. अधिकृत तक्रार नोंदवून तपास सुरू करण्यात आला. पोलिसांनी सर्वप्रथम लक्ष्मीचे आणि अमितचे कॉल रेकॉर्ड्स तपासले. शिववीर गायब झाल्यानंतर लक्ष्मी आणि अमित सतत एकमेकांशी फोनवर बोलायचे. दिवसरात्र संभाषण सुरू असायचं. पोलिसांचा संशय दाट झाला. त्यानंतर दोघांची चौकशी करण्यात आली. सुरुवातीला त्यांनी टाळाटाळ केली, खोटं सांगितलं, पण पोलिसांच्या चौकशीसमोर जास्त वेळ टिकू शकले नाहीत. त्यांच्या चेहऱ्यावरची भीती आणि उत्तरांमधला फरक सगळं सांगून गेला. शेवटी दोघांनी आरोपाची कबुली दिली. पोलीस तात्काळ त्या घराच्या बागेमध्ये पोहोचले. बघता बघता संपूर्ण गाव जमा झालं होतं. सगळ्यांच्या डोळ्यासमोर खोदकाम सुरू झालं. फावड्याने जसजशी माती बाजूला केली तसतसं मानवी हाडं बाहेर यायला लागली आणि सोबत शिववीरचं लॉकेट. शिववीरच्या मुलांना विचारून मृतदेहाची ओळख पटवण्यात आली. 10 महिन्यांपासून गाडलेलं सत्य, मिठाखाली दबलेलं आयुष्य आज बाहेर आलं होतं.
गावासाठी ही घटना एक धक्काच होती आणि एका मायेसाठी ती आयुष्यभराचं दुःख. आईच्या डोळ्यातून पाणी गळत होतं. तिला माहीत होतं की तिच्या मुलाचं आयुष्य आता संपलंय, पण किमान आता सत्य बाहेर आलं होतं. तब्बल 311 दिवसांनी शिववीरला न्याय मिळायला सुरुवात झाली होती. पत्नी म्हणून कर्तव्य पार पाडण्याऐवजी लक्ष्मीने पतीचं आयुष्य हिरावून घेतलं होतं. हा फक्त खून नव्हता, तर होता विश्वासघात. समाजासाठी हा एक धडा आहे. वासना आणि लोभ माणसाला नाती विसरून विकृत होण्यास मदत करतात. तर मंडळी, तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच vishay aaplach aaheला सबस्क्राईब करायला विसरू नका.